यायलाच लागते ना तुमच्यासाठी नवीन काहीतरी. तर भावानं 2026 मध्ये खास तुमच्यासाठी नवीन ऑफर आणली आपण, डायरेक्ट गाडी आणली. तर भावानं अशी गाडी खतरनाक मध्ये की महाराष्ट्रात काय अख्ख्या जगामध्ये अशी गाडी नसली ती आपल्याकडं आपल्या तपनपाड्यामध्ये. तर भावांनी ही गाडी तर कोणाला नसेल माहीत, पण भावांनी या गाडीची हिला मागणी सुद्धा भरपूर आली. तर भावानं माझा मित्र बाकीची तिची कहाणी बोल.
तर हा 2026चा मॉडेल आहे. तुम्हाला घ्यायचे असेल तर आपल्या शॉपला भेट द्या. आपला कुठला शॉप?
फक्त मोहा शॉप नाद करते की यायलाच लागतंय. आणि तुम्हाला भावानं गाडी पाहायची आहे तर गाडी मी तुम्हाला सुद्धा, तर भावानं गाडी एकदम एकदम कंडिशन मध्ये गाडी असणार. तर भावानं खास पोरांसाठी आता सध्या कॉलेज सुद्धा चालू होईल. पोरांचं काय म्हणणं आहे का जास्त आवरेजल्या गाडी पाहिजे, पळायला पण पाहिजे. तर भावानं तुमच्यासाठी ही गाडी आणली आहे, एकदम जबर गाडी आहे. तिचे टायर सुद्धा बटन असणार आहे. कागदपत्र आमच्या आमच्या मीटिंगमध्ये बसून करून देऊ शकतो आम्ही. तर भावानं हे कागदपत्र फक्त मोहा शॉपला बनवून भेटतील. तर तसंच आपली फायनान्स स्वतःची भावानं मोहा शॉपवाल्यांची बरं का. तर ती फायनान्सचं नाव सुद्धा आपलं स्वतःची, नाही कोणाची ओळख नाही कोणाची कॉपी. तर भावानं अशी आपले फायनान्सचं नाव का डायरेक्ट सापडले फायनान्स. तर भावानं हे फायनान्स त्या मागचं कारण तुम्हाला एक सांगतो. तर म्हणजे सापडले फायनान्स नाही हप्ता भरला तर डायरेक्ट जिडं सापडला तिडूनच गाडी घेऊन येऊ. तर भावानं लवकरच नवीन व्हिडिओला भेटून जाऊ.